नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या लाडकी बहीण योजनेचं new update आलेलं आहे. आपल्या अर्जाची स्थिती आपल्याला पाहता येणार आहे. एकूणच आपल्या अर्जाची स्थिती कशा पद्धतीने आपल्याला पाहता येणार आहे व आपला अर्ज हे मंजूर झाला आहे की नाही हे आपल्याला या ॲपच्या माध्यमातून तपासता येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने आपल्याला पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे नवीन ऑप्शन काय आलेला आहे व आपला अर्ज कशा पद्धतीने म्हणजे कोणत्या स्थितीमध्ये आहे ते आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी तपासता येणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, सर्वात महत्त्वाचं प्रथम आपल्याला एक काम करायचं आहे. नारी शक्ती दूत ॲपला आज पुन्हा एकदा नवीन update आलेला आहे. आपल्या सर्वांना काय करावं लागणार आहे, या नारी शक्ती दूत ॲपला प्ले स्टोअरवरून सर्वात प्रथम आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपण प्ले स्टोअरवरून ॲप अपडेट केल्यानंतर तुमच्यासमोर ॲप ओपन होतोय. ओपन झाल्यानंतर यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये तुम्ही जे फॉर्म भरलेला आहात त्या एका फॉर्मवरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. बघा, एका फॉर्मवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असे ऑप्शन दिसतात. बघा, S M S verification done, खाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इन पेंडिंग टू सबमिटेड आणि त्याच्याखाली एडिट फॉर्म आणि तिथे वर बघा एस एम एस व्हेरिफिकेशन डनच्या शेजारी एक I button दिसतोय. बघा, तो I button हे आजच्या या नवीन अपडेटमध्ये पुन्हा ॲड करण्यात आलेला आहे. त्या आय बटनवरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी हे इन्फॉर्मेशन म्हणजे ज्या त्या फॉर्मला अनुसरून इन्फॉर्मेशन या ठिकाणी ओपन होतोय. बघा बघा पेंडिंग टू सबमिटेड याचा अर्थ काय होतो बघा. The survey has been filled out but not yet submitted for review. It is still in the pending state awaiting final submission. म्हणजे पेंडिंग टू सबमिटेड याचा अर्थ होतो. त्यानंतर प्रलंबित ते सबमिट केलेले बघा, सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरो पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही आणि अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे असा त्याचा अर्थ होतो. बघा, प्रलंबित ते सबमिट केलेले त्याचा अर्थ. त्यानंतर अप्रूव्डचा अर्थ काय होतो बघा, अप्रूव्डचा The survey has been reviewed and accepted, no further action is needed from the submitter असा अप्रूव्डचा अर्थ होतो. मंजूर जर झाला असेल तर तुमचा कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती येणार आहे बघा. सर्वेक्षण सर्वेक्षण या ठिकाणी पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे आणि सबमिटरकडून आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही. त्यानंतर इन रिव्ह्यूच्या माध्यमातून काय आहे बघा. The survey is currently being evaluated by the reviewers. The submitter is waiting for feedback or approval. हे इन रिव्ह्यूच्या माध्यमातून हे माहिती येतोय. त्यानंतर पुनरावलोकनाच्या संदर्भात काय माहिती येतो बघा. सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्यांद्वारे मूल्यांकन केले जात आहे आणि सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे असा याचा अर्थ होतो. म्हणजे पुनरावलोकनात असा जर अर्थ असेल तर. रिजेक्टेड, जर तुमचा फॉर्म रिजेक्टेड झाला असेल, the survey has been the survey has been reviewed and not accepted, it cannot be resubmitted and no further action is needed असा रिजेक्टेड म्हणून जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर असा येतोय. त्यानंतर नाकारले, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही. बघा, disapproved can edit and resubmit. The survey has been reviewed and not accepted, but the submitter has the option to make changes and resubmit it for another review. बघा, अशा पद्धतीने डिसअप्रूव्ड can edit and रिसबमिटच्या संदर्भात माहिती येतोय. अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. एकूणच अशा पद्धतीने हे जे नवीन ॲडि ॲडिशनल एडिट आलेलं आहे, म्हणजे ले लाडकी बहीण योजना new update आलेला आहे. आपल्या अर्जाची स्थिती सध्या काय आहे ते आपल्याला या ठिकाणी या ॲपच्या माध्यम माध्यमातून आपल्याला पाहता येणार आहे. त्यासाठी आपल्याला प्रथमतः ॲप या ठिकाणी अपडेट करून घ्यावा लागणार आहे. अपडेट केल्यानंतर हा जो I button आहे त्या आय बटनावरती क्लिक करून सध्या आपला फॉर्म कोणत्या स्थितीत आहे व आपला अर्ज मंजूर झालेला आहे की नाही ते आपल्याला अशा पद्धतीने चेक करता येणार आहे. याबद्दल या ठिकाणी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा, कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे जर नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.